तर भटक्या कुत्र्यांची दहशत प्रत्येक शहरात भेडसावू लागली. अनेकदा या भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात नागरिकांचा जीव गेलेला आहे. भटक्या कुत्र्यांनी तब्बल 2.5 कोटी लोकांना चावा घेतल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आणि आता याची दखल सुप्रीम कोर्टानं घेत दिल्लीतल्या भटक्या कुत्र्यांनी शहराबाहेर काढण्याचे त्यांना निर्देश दिले. दुसरीकडे काँग्रेसमध्ये मात्र या भटक्या कुत्र्यांबाबत कोर्टानं दिलेल्या निर्देशानंतर दोन प्रकारचे मतप्रवाह दिसून आले. बघूयात त्यावरचा खास रिपोर्ट.
भटक्या कुत्र्यांचा 2.5 कोटी नागरिकांना चावा, एकट्या महाराष्ट्रात 30 लाख लोकांना चावा. रात्री अपरात्री कुत्रा दिसला तरी धडकी भरते. याच भटक्या कुत्र्यांना आता आवरा असा ऐतिहासिक निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलाय. दिल्लीतल्या भटके कुत्रे पकडा आणि दिल्ली बाहेर काढा असा निर्णय सुप्रीम कोर्टानं सोमवारी दिलाय आणि या कामात अडथळा आणणाऱ्यांना सज्जड इशाराही दिलाय. दिल्ली आणि राष्ट्रीय राजधानी क्षेत्रातील सगळे भटके कुत्रे गोळा करा. या कामात कुणी अडथळा आणला तर तो कोर्टाचा अवमान ठरेल. पुढील 8 आठवड्यात दिल्लीतील सर्व महापालिका कुत्र्यांसाठी निवारा तयार करतील. पकडलेल्या आणि निवाऱ्यांमध्ये ठेवलेल्या कुत्र्यांची व्यवस्थित नोंद ठेवावी. एकदा कुत्रा पकडला की तो पुन्हा रस्त्यावर येता कामा नये. कुत्रा चावलेल्यांसाठी एक विशिष्ट हेल्पलाईन तयार करा. रेबीजच्या लसी कुठे उपलब्ध आहेत याची माहिती पसरवा. ज्या लोकांना रेबीज झाला त्यांना परत आणता येईल का असा प्रश्नही निकाल देतेवेळेस कोर्टाने विरोध करणाऱ्यांना विचारला आहे. या निकालाची देशभरात जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान प्राणीप्रेमी म्हणून देशात प्रसिद्ध असणाऱ्या भाजपच्या माजी खासदार मनेका गांधी यांनी या निर्णयाविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
Judgment seems to have been given without any rational thought. It's a judgment stemming from anger. And the odd part is that it's based on a newspaper clip of a... The reason why he put this suo motu is because he read in the newspapers that a child was attacked and killed by a set of dogs. Unfortunately, in that case, the child was not attacked and killed by dogs. The child and the parents have confirmed that the child died of meningitis.
सुप्रीम कोर्टाच्या निकालाविरोधात प्राणीप्रेमींनी देखील निषेध व्यक्त केलाय. दिल्लीतल्या इंडिया गेट बाहेर प्राणीप्रेमींनी आंदोलन केलंय.
जहाँ पे सिर्फ और सिर्फ ह्यूमन की वैल्यू है और किसी की कोई वैल्यू नहीं है, ना कोई एनिमल ना कोई birds, no one, only humans are important, only 2 lakh people are important, बाकी और सब मर जाए, सब चले जाए इस धरती से, बस हम लोग जिंदा रहने चाहिए। ये इनकी पॉलिसी है और ये इनका क्राइटेरिया है, and this is dictatorship.
सुप्रीम कोर्टाच्या या निकालानंतर भटक्या कुत्र्यांनी घेतलेल्या चाव्याची एक धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे.
भटक्या कुत्र्यांनी देशभरात हैदोस घातला असून मागील 6 वर्षात तब्बल 2 कोटी 78 लाख लोकांचे लचके तोडले आहेत. महाराष्ट्रात 29,68,591 लोकांचे कुत्र्यांनी लचके तोडले आहेत. 2021 ते 23 या 3 वर्षात कुत्रा चावण्याच्या सर्वाधिक घटना महाराष्ट्रात घडल्यात. उत्तर प्रदेशमध्ये 53,41,592 कुत्र्यांनी लचके तोडल्यात. तामिळनाडूमध्ये 34,60,000 कुत्र्यांनी लचके तोडल्यात. तिकडे गुजरातमध्ये 20,80,000 कुत्र्यांनी लचके तोडल्यात. पश्चिम बंगालमध्ये 18,19,000 कुत्र्यांनी लचके तोडल्यात. आंध्र प्रदेशमध्ये 17,33,000 कुत्र्यांनी चावा घेतलाय. राजस्थानमध्ये 15,68,000 कुत्र्यांनी चावा घेतलाय. तर कर्नाटकमध्ये 13,56,000 कुत्र्यांनी लचके तोडल्यात. तेलंगणामध्ये 13,21,000 कुत्र्यांनी चावा घेतलाय आणि नवी दिल्लीमध्ये 2,46,000 कुत्र्यांनी लचके तोडलेत.
दिल्ली के जो 48 रेबीज डेथ्स है, जैसे डॉक्टर हरगुन ने आपको बताया, वो ज्यादातर नेबरिंग स्टेट से है. AWBI के SK Dutta जी ने खुद बोला है कि हमें तो आसपास के एरियाज को करना चाहिए. इससे ज्यादा बड़ा क्या सबूत चाहिए आपको कि दिल्ली का वैक्सीनेशन प्रोग्राम एक्चुअली काम कर रहा है. हम उसको सुधारने के बावजूद, उसको नापने के बावजूद, सर्वेलेंस को सुधारने के बावजूद, एजुकेशन को बढ़ाने के बावजूद और 20 करोड़ रुपए खर्च करने की बात कर रहे हैं. 20 करोड़ से भी ज्यादा लगेंगे सर, अगर इतने सारे कुत्तों को आपको 6 से 10 साल रखना है. ये प्रैक्टिकली नहीं है.
भटक्या कुत्र्यांच्या मुद्द्यावरून आता काँग्रेसमध्येच 2 गट पडलेत. राहुल गांधी यांनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय चुकीचा असल्याचं म्हणत एक ट्वीट पोस्ट केली आहे. दिल्ली NCR मधून सर्व भटक्या कुत्र्यांना हटवण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश म्हणजेच मानवता आणि विज्ञानावर आधारित दशकांपूर्वीच्या धोरणापासून मागे हटण्यासारखं आहे. हे मूक प्राणी ही अशी समस्या नाही जी दूर करता येईल. केवळ निवारा, नसबंदी, लसीकरण आणि सामुदायिक काळजीच रस्ते सुरक्षित ठेवू शकते आणि तेही कोणत्याही क्रूरतेशिवाय. परंतु अचानक कुत्र्यांना एकत्रितपणे काढून टाकण्याचं पाऊल क्रूर, अदूरदर्शी आणि करुणेच्या पलीकडे आहे. आपण एकत्रितपणे सार्वजनिक सुरक्षा आणि प्राणी कल्याण सुनिश्चित करू शकतो. राहुल गांधी यांनी एकीकडे विरोध केलाय तर दुसरीकडे काँग्रेसचे माजी खासदार आणि वरिष्ठ नेते पी चिदंबरम यांनी प्रत्येक शहरात हा निर्णय घेतला पाहिजे असं म्हटलंय. भटक्या कुत्र्यांसंदर्भात सुप्रीम कोर्टाच्या निर्देशांची प्रत्येक शहरात आणि गावात अंमलबजावणी व्हायला हवी. भटक्या कुत्र्यांना पकडणं आणि त्यांना योग्य श्वान निवारागृहात ठेवणं अवघड नाहीये. शहराला आवश्यक असलेली सर्व सरकारी किंवा शहराच्या बाहेरील नगरपालिकेची जमीन आहे. भटक्या कुत्र्यांची समस्या सगळ्याच शहरात मोठी झाली आहे. दिल्लीप्रमाणेच सर्वच मेट्रो शहरांमधून भटक्या कुत्र्यांना आवरण्याची मागणी होतीये. Bureau report, NDTV Marathi.